तुमच्या गाव प्रतापगड काही साधा गाव समजू नका. हिंदू मुसलमान गुण्या गोविंदानं तुमच्या गावात राहतात, हे भाग्य आहे तुमचं. साधी गोष्ट नाही आहे मावशी. तुमच्या गावात हिंदूही राहतात, मुसलमानही राहतात, हे तुमचे भाग्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचे अंगरक्षक मुसलमान होते. सांग बेटा, ओय बाई, काय कनेक्शन सुरू आहे तुमच्या? ते मस्त बोलून राहिले, ते विचार करून राहिले का महाराज आम्हाला प्रश्न विचारते कोणता आणि नाही कोणता. घाबरायचे नाही. सांग, शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते? सांग बेटा, शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते? सांग, आहे का माहीत? नाही. है कोई या जो सिर्फ गणवीर साहब को छोड़ के बताएंगे कि शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण? मुसलमान समाजाचे छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते मावशी? कोण होते? सिद्धी इब्राहिम. कोण होते? सिद्धी कोण होते? त्याच्यासाठीच तर तुमच्या गावात आलो. फुकट फुकट आलास का? त्याच्यासाठीच तर आलास.
शिवरायांच्या छायेखाली नव्हती कशाची वाण, नव्हती कशाची वाण. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. शिवरायाच्या छायेखाली, शिवरायाच्या छायेखाली नव्हती कशाची वाण, नव्हती कशाची वाण. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
की जंगलातल्या सर्वात उंच झाडाला साग म्हणतात, जंगलातल्या सर्वात उंच झाडाला साग म्हणतात, परंतु मुठभर मावळे एकत्रित घेऊन ज्याने स्वराज्य उभं केलं त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात, जिजाऊचा वाघ म्हणतात. आणि म्हणून.